ग्रीन, डार्क ग्रीन मध्ये व्ही नेक मध्ये गळा दिलेला आहे. हँडवर्कचं पूर्ण काम केलेलं आहे आणि खरंच खूप भारी कलेक्शन असणार आहे.
त्याच्यामध्ये पण तीन,
आणि वा, हा पण कलर एकदम मस्त इंग्लिश कलर आहे आणि खरंच खूप सुंदर आहे.
त्याच्यामध्ये
गोल गळा दिलेला आहे, चौकोनी पूर्ण पॅच दिलेला आहे उभ्यामध्ये आणि पूर्ण बघू शकता हँडवर्कचं काम आहे. ओके, वाव, हा पण कलर मस्त आहे, लिंबू कलर, खूप सुंदरच एकदम, प्रश्नच नाही.
हे दोन कलर
ऑफिस वेअर साठी, मुलींसाठी तर खूप भारी कलेक्शन आहे ना. तुम्हाला डेली वेअर साठी भारीच कलेक्शन आहे आजचं, मस्तच कलेक्शन आहे फ्लॉवर मध्ये.
छान आहे. त्याच्यामध्ये चार कलर बनवतात.
वाव, हा व्ही नेक मध्ये आहे, गळ्याला पूर्ण हँडवर्कचं काम आहे आणि पूर्ण फ्लॉवरची प्रिंट दिलेली आहे.
तीन एक आहे, तीन. त्याच्यामध्ये दोन कलर बनवले जातात, दोन कलर येतात.
अच्छा, याच्यामध्ये दोन कलर आहेत का गोल गळ्यामध्ये?
हा, कलरमध्ये.
ओके, ह्याला पण हँडवर्कचं काम केलेलं आहे बारीक तुकड्या वगैरे, खूप सुंदर. कपडा क्वालिटी एकदम छान आहे मैत्रिणी.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला रानडे रोडला. रानडे रोडला सरळ आल्यानंतर सर्वोदय स्टोअरच्या अगदी समोरच आपल्या ह्या दादांचं कुर्तीचं खूप सुंदर असं कलेक्शन आहे मैत्रिणींनो. आणि खरंच तुम्हाला ऑफिस वेअर असो या पार्टी वेअर असो, खूप सुंदर, स्वस्त आणि मस्त असं कुर्तीचं कलेक्शन एकच ठिकाणी या दादांकडे तुम्हाला भेटणार आहे. आणि खरोखर मार्केटमधल्या लेटेस्ट कुर्ती आहेत दादांकडे, जे की तुम्हाला मार्केट भावापेक्षा कमी भावात भेटणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
दादा दादा तुमचं नाव सांगाल का?
नमस्ते नमस्ते. वसंत पवार,
वसंत पवार. तुमच्या दुकानाचं नाव, स्टॉलचं?
ओम साई कलेक्शन.
ओम साई कलेक्शन.
कलेक्शन
तर बघू शकता दादांकडे खूप सुंदर सुंदर असे लेडीजला ऑफिस वेअर साठी ना खूप सुंदर असे कुर्तीचं कलेक्शन आहे मैत्रिणी आणि खरंच मस्त कलेक्शन आहे. तुम्ही पार्टी वेअर पण असं कुठल्या फंक्शनला विंक्शनला पण घालू शकता, या कामावर जाण्यासाठी पण तुम्ही युज करू शकता. तर चला आता व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. चला आता व्हिडिओला सुरुवात करत आहोत. दादा मला स्टार्टिंग सांगाल का तुमच्याकडे कितीपासून आहे?
तीनशे पर्यंत स्टार्ट आहे, तीनशे पासून
तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे तुमच्याकडे. ते कितीपर्यंत आहे लास्ट?
सातशे पर्यंत.
सातशे पर्यंत. हा कितीला आहे दादा?
हा पाचशे रुपयाला आहे.
अच्छा, पाचशे रुपयाला. पूर्ण वर्क केलेलं आहे.
कॉटन आहे, हँडवर्क आहे,
आता मण्यांचं वर्क बघू शकता, हँड वर्क. ह्याच्यामध्ये आपल्याला साईज किती आहे?
M to double X L, triple X L.
Okay, हा कपडा कुठला आहे सांगाल का?
कॉटन आहे,
कॉटन मध्ये ना, प्युअर कॉटन आणि विथ अस्तर पण दिलेला आहे.
लाईन अस्तर आहे, वरला शिलाई त्याची.
खूप सुंदर. आणि हँड पण हा थ्री फोर्थ आहे ना, हँड थ्री फोर्थ हँड आहे. खूप सुंदर, मस्त.
त्यानंतर हा रोमन सिल्क म्हणून कपडा आहे,
आता पुढचं एक एक कलेक्शन आपण बघून घेऊया दादांकडे.
वाव, हा पण कलर छान आहे, एकदम ग्रीन, डार्क ग्रीन मध्ये व्ही नेक मध्ये गळा दिलेला आहे. हँडवर्कचं पूर्ण काम केलेलं आहे आणि खरंच खूप भारी कलेक्शन असणार आहे.
यामध्ये पण तीन
आणि ह्याला पण देखील इव्हन अस्तर दिलेला आहे, खूप सुंदर. हँड ह्याचे पण थ्री फोर्थच आहेत.
three point
ह्याच्यामध्ये आपल्याला साईज किती ते किती आहे?
L two triple X L triple X L
L two triple X L पर्यंत साईज आहेत. ओके, आणि ह्याच्यात कलर किती आहेत आपल्याला दादा?
चार कलर येतात.
चार कलर येणार ना?
हो हो
ओके ओके, हा एक कलर आहे.
हा कलर होतो.
ओके, खूप सुंदर. बघू शकता ह्या ह्याच्यामध्ये ना तुम्हाला एकूण टोटल चार कलर मिळून जातील.
हम्म, हे तुम्हाला तसं. एक मेहंदी कलर आहे.
खूप सुंदर. हा एक कलर आहे,
हम्म.
हा एक कलर आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक कलर आहे.
सहाशे सातशे
खूप सुंदर असे तुम्हाला अं, तीन ते चार कलर मिळून जातील. खूप सुंदर.
चार कलर मिळतात कमीत कमी
अं, ह्याची कॉस्टिंग काय बोलत दादा तुम्ही?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये ना?
या
ओके, तर चला आता पुढचं कलेक्शन आपण एक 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 कव्हर करणार आहोत व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका मैत्रिणी, खरंच खूप सुंदर आजचं कलेक्शन होणार आहे आपल्याकडे. वा, हा पण कलर एकदम मस्त इंग्लिश कलर आहे आणि खरंच खूप सुंदर आहे.
त्याच्यामध्ये
गोल गळा दिलेला आहे, चौकोनी पूर्ण पॅच दिलेला आहे उभ्यामध्ये आणि पूर्ण बघू शकता हँडवर्कचं काम आहे याला दिलेलं आहे. मस्तच कलेक्शन असणार आहे पूर्ण मस्त.
याच्यामध्ये दोन कलर बनवले जातात.
अच्छा, ह्याच्यामध्ये पण अस्तर दिले. ह्याच्यामध्ये पण L to triple X L size भेटून जाईल.
M to double X L triple X L.
ह्याच्या डबल एक्सेल भेटेल का ह्याच्यात?
ओके, हे दोन कलर
ओके, वाव, हा पण कलर मस्त आहे, लिंबू कलर, खूप सुंदरच एकदम, प्रश्नच नाही. ऑफिस वेअर साठी, मुलींसाठी तर खूप भारी कलेक्शन ना. तुम्हाला डेली वेअर साठी भारीच कलेक्शन आहे आजचं. आता आपण पुढचं बघणार आहोत कलेक्शन. एक फ्लॉवर मध्ये दाखवतात दादा, मस्तच कलेक्शन आहे फ्लॉवर मध्ये.
प्रिंटेड आहे, छान आहे. त्याच्यामध्ये चार कलर बनवतात.
वाव, हा वी नेक मध्ये आहे.
तीन एक आहे
गळ्याला पूर्ण हँडवर्कचं काम आहे आणि पूर्ण फ्लॉवरची प्रिंट दिलेली आहे.
तीनशे साडेतीनशे चारशे. हो,
मस्तच खूप. याला अस्तर दिलेलं आहे विथ.
हे तीन कलर बनवले जातात त्यामध्ये.
अच्छा, ह्याच्यामध्ये तीन कलर येणार का हे टोटल?
तीन कलर
खूप सुंदर मस्तच कलर आहेत. पुढचं कलेक्शन आपण बघणार आहोत, हे एक दाखव.
त्याच्यामध्ये दोन कलर बनवले जातात.
अच्छा, ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत का गोल गळ्यामध्ये?
दोन कलर येतात. हा, कलर मध्ये
ओके, ह्याला पण हँडवर्कचं काम केलेलं आहे बारीक टिकल्या वगैरे. खूप सुंदर कपडा क्वालिटी एकदम छान आहे मैत्रिणींनो, भारी कलेक्शन आहे. तुम्ही नक्कीच या दादांच्या स्टॉलला नक्की भेट द्या. खरंच एवढा स्वस्त तुम्हाला शॉपमध्ये पण भेटणार नाही आणि एवढी क्वालिटी पण छान आहे, मस्त. ह्याच्यामध्ये एक कलर आहे ना, खूप सुंदर.
दोन कलर आहे, दोन कलर.
पुढचं अजून कलेक्शन आपण बघणार आहोत. हे बघा, हे एक दाखवा, मस्तच. हा पण एक बघू शकता येल्लो शेड मध्ये आहे, वी नेकचा गळा दिलेला आहे, पूर्ण बघू शकता वर्कचं काम केलेलं आहे, पूर्ण हँडवर्क आहे मैत्रिणींनो, हे स्वतः हँडवर्कचं काम केलेलं आहे.
त्याच्यामध्ये तीन कलर आहेत.
आणि खरंच कलेक्शन मात्र खूप क- कपडा क्वालिटी जर बघता ना तर स्टँडर्ड लेवलची कपडा क्वालिटी. हेच दुकानात असतात ते तुम्हाला महागात विकतात, अडीच आणि दोन हजाराला विकतात नुसते कुर्तीच.
महाग मिळत.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटून जातील. पुढे अजून कलेक्शन आहे दादांकडे, मस्त मस्त कलेक्शन आहे दादांकडे, बघू शकता. हे एक आहे.
त्याच्यामध्ये तीन कलर बनवले जातात.
ओ वाव, हा पण खूप सुंदर आहे एकदम मस्त पैकी, खूप सुंदर दादा, मस्तच कलेक्शन आहे हो तुमच्याकडे एकदम
त्याच्यामध्ये हा कलर आहे,
खूप सुंदरच मस्त पैकी.
हा कलर बरोबर होतो.
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये हे कलर आहेत काय? हा पण खा-, छान कलर आहे नेव्ही ब्लू मध्ये ना, मस्तच वाटलं एकदम, अट्रॅक्टिव्ह कलर आहे.
कलर येतात. आणि एक ग्रीन कलर आहे. तीन त्यामध्ये तीन कलर बनवले जातात.
ओके, खूप सुंदर, एकदम मस्त. ह्याच्यामध्ये बघू शकता हे दोन आणि हा एक दाखवलेला दादानी ओपन करून असे तीन कलर अवेलेबल होऊन जातील.
तीन कलर आहे.
खूप सुंदर. आता आपण पुढची डिझाईन्स बघून घेऊया.
आता हे
दाखवेल तेवढे कमीच आहे. मस्तच कलेक्शन आहे, खूप सुंदर.
अरे या.
वी नेक मध्ये ना हा.
हो, नमस्कार नमस्कार. ह्याच्यामध्ये दोन तीन कलर आहेत.
वा, हे पण खूप सुंदर आहे. हँडलूम हँडवर्क केलेलं आहे, पूर्ण कलेक्शन आहे. आणि कुर्तीचा आतमध्ये पण बघू शकता, अस्तर दाखवू, अस्तर पण आहे, मस्तच, खूप सुंदर कलेक्शन आहे.
फक्त टॉप सेट नाही, बंद बंद किती नाव सेट सेट
सो एक
मग बाकी
बाकी काय सेट असले तर बघा ना.
सेट दाखवू. चलो. हा रोमान सिल्क आहे.
हा गोल गळ्यामध्ये आहे ना दादा?
हा गोल आहे. ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत.
अच्छा, ह्याच्यामध्ये तीन कलर येणार का? ह्याच्या साईज किती आहे दादा?
हो हो. Size L to triple X L, triple X L.
M to triple XL ना? Wow, खूप सुंदर आहे. बघू शकता गळ्याला पूर्ण बटन्स दिलेले आहेत डायमंडचे आणि पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे. आणि ह्याला पण विथ अस्तर दिलेले आहे.
हा कलर आहे, हा कलर आहे.
ओके, ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत ना, तीन कलर्स येणार. ओके, वाव.
चार कलर अवेलेबल आहे.
अच्छा, चार दाखवला तो एक पकडून चार कलर्स. खूप सुंदर कलर पण एकदम मस्त आहेत. तर अशा प्रकारे बघू शकता दादांकडे खूप सुंदर सुंदर असं तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन बघायला भेटणार आहे. तर नक्की दादांच्या तुम्ही स्टॉलला व्हिजिट करा. रानडे रोडला आल्यानंतर तुम्हाला सर्वोदय स्टोअरच्या अगदी समोर दादांचं हे स्टॉल आहे.
हे दाखवू मला ड्रेस दाखवू.
दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
Double nine two zero four seven five double one seven.
Okay, thank you दादा.
Welcome. Thank you.
Stop करा,
छान छान.
Stop stop.
One night का, वन नाइट का वो भी आ गया, आ गया, आ गया भाई, आ गया.